तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. आज मला फेसबुकला कमेंट आली दादांची की आमच्या विहिरीमध्ये दोन साप पडलेत आणि दादांनी तो छोटासा व्हिडिओ पण मला तसा कमेंटमध्ये पाठवलेला आणि त्यांचा नंबर पाठवलेला. तर ते पाहिल्यानंतर मी त्यांना रिप्लाय दिला, हो दादा काढेल म्हणून त्यांना विचारलं कमेंटमध्ये. तर आणि आले मी आता दादांपाशीच आहे, तिकडे विहीर आहे, विहिरीमध्ये साप आहेत. तर बघूयात आता कोणते आहेत आणि त्यांना व्यवस्थितपणे रेस्क्यू करूयात.
आमच्या आते माऊली
दिसतोय दादा?
आज व्यवस्था आतमध्ये
काय
दोन होतं का?
मला.
किती काढायचे नाही ना? हो, तीन चालू आहे का?
दोन आहेत ना? दोन.
बुरबुडं नाही त्यांचं काय नाही जमलं ना.
बापरे, विहीर तर खूपच मोठी आहे. हा दिसला मला, दिसला तो.
हा आहे.
तिकडे जाऊन बसला एकदम एंडला. टॉर्च लावते
एक कर बरं मला ते नाव पाठव.
त्याला वरूनच आता हे करणार ना, सोडणार ना?
याला ना.
हा.
बघू ना आता आपण शक्यतो खाली पायऱ्या
ये
कसं काढतोय?
आहेत काय
ये नाही का?
नाही ना, पायऱ्याचं नाही.
खाली जायला? पायऱ्या नाहीये का? बरं बरं, काय हरकत नाही.
हो हो.
एक नंबर आहे.
ऐका, हे ना 1950 सालची बघा पाटी दिसली का?
हा, पाटी लावली का 1950ची?
तिकडे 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 दिसली का?
हा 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 हा.
1950 मध्ये तिथपर्यंत पाणी येतं पावसाळ्यात.
अरे बापरे,
पावसाळ्यात.
पावसाळ्यात.
1950 साली बांधलेली विहीर आहे.
हा हा.
अरे वा.
अजून एक आहे आमचा मला चार विहिरी आहेत असल्या.
दादा तुम्ही दोन बघितले होते ना?
ती गेलं ना दुपारी याच्यात
एक दुसरावाला
एक काढून आम्ही सोडला तिकडे.
निघून गेला, काढला दुपारी याच्यात.
अच्छा, मारला नाही ना?
नाही सोडून दिला, गोनच होता.
नाही मारला नाही.
तर एक दोन होते व्हिडिओमध्ये, एक नाग होता, एक घोणस. घोणस दादांनी सोडून दिलाय, मारलेला नाहीये. तर आमच्याकडे खरंच लोक खूप प्रेमळ आहेत सापाच्या बाबतीत म्हणा, प्राण्यांच्या बाबतीत म्हणा.
तो का फडी
आता दुसरा नाग आहे, बघूयात त्याला काढूयात. फडी का काढते माहितीये का? ते हालचाल जायला लागली ना लाईटीची वगैरे, घाबरून पाना काढतो.
कपार नाही धरायचा हो. पावसात.
कपाल नाहीये इथं, लाईटीचं काही नाही ना करंट. या दादा, या या, तुम्हाला यायचं तर दादा.
हे लांबून बघा बरं.
तर रात्र आहे, खाली शक्यतो न उतरताच प्रयत्न करूयात.
इथे एक आटी बघ. हे पण आता दिसतो परत जास्त.
उतरायला काय मी उतरू पण शकते, पण न उतरता आपण प्रयत्न करूयात. हे बघा इथे बसलाय, हे पहा इथे फोन काढलाय त्यांनी, मोठा आहे. इंडियन स्पेक्टॅकल कोबरा, नाग जातीचा साप. विहीर तर दादांची खूपच मोठी आहे बघा,
पोरांना घेऊन ये बघा.
चांगली मोठी विहीर आहे. इथे घरटे आहेत पक्ष्यांची. तर घोणस तर काढलाय त्यांनी, घोणस देखील विषारी आहे, नाग देखील विषारी आहे. दादा नाव काय तुमचं?
दीपक इनामके,
दीपक इनामके. आपलं गाव कोणतं आहे?
नाथाची वाडी, तालुका दौंड, जिल्हा पुणे.
नासाची वाडी, तालुका दौंड, जिल्हा पुणे, महाराष्ट्र राज्य येतं आपलं. <laughs> तर त्यांची ही विहीर आहे. तर आपण काय करू, वेळ वाया न घालवता त्याला लगेच रेस्क्यू करूयात. बरं झालं एक तरी त्यांनी काढलंय, हा पण आता काढून देऊयात. चला.
मोटर बॅटरी कशी लागते रे? बंद. पुढचं बटन दाब.
दिसतंय का? ती फांदी खाली थोडी पण बुडत नाही. या वायरीला नाही अडकायला पाहिजे फक्त बस.
एका एकाचं. हा. <laughs>
त्याला टच झाला ना तो फुटकारेल त्या फांदीवर.
नाही म्हणणार माणूस चांगलं आहे ते, तेच नाही हे करणार ते. हा हा
ए, काय नाही करीत. नाही काय करीत.
हा
आता इथं बायाला गप्पा तरी आणि
हा हा.
आता इकडे झाला, त्यात अडकलाय कुठे?
बंद कर.
आता घ्या तरी. बाबा किती त्रास दिलास रे राजा.
सावकाश बरं का, मागं बघा, खाली बघा.
हा हा दादा, लय त्रास दिला ना.
घ्या. खाली सोडा.
चपाटीलाच घेणार दादा आता, इथे लय अडचण आहे.
हे सावकाश बघून घ्या.
बिळं पण आहेत हो. आता फोन काढतोय बाबा. हो हो, काय नाही काय नाही काय नाही.
लांब धरा.
नाही दादा, काही टेन्शन नाही.
काय?
तुम्ही सगळे एवढे रात्री एवढे साप बघायला जमा झाले. हो हो हो, काय नाही काय नाही काय नाही काय नाही. चला पॅक करून घेऊ,
शूटिंग चालू आहे का? शूटिंग चालू आहे ना?
हॅलो.
पॅक करून घेऊयात.
हा, तिथे इनामच्या वस्तू होतो, आलो एक 5 मिनिटात.
इकडे बॅग
निघालो. इनाम पोचतो.
चांगला मोठा आहे, हेल्दी आहे,
हा.
हा हा, 100 हा
जखम वगैरे काही नाहीये.
नाही.
तुमची बॅटरी बंद करा.
निघालो इथून आता.
हा, चला पटकन. हा बाया मॅडमला बघू दे.
<laughs> कोण आले माझे?
चला चला घरचे.
काय पाहिजे बाया, आम्ही तर दिवसभर येडं येडं घालू घालू जेवण
बया नाही, तुम्ही आदर्श घ्या.
नाही वा, काय नाही.
बाया दीपक.
मग काय?
आता मला माहिती आहे म्हणून मला
नाही नाही,
होय
भीती नाही वाटत.
उन्हाळ्यात आहे ना त्यांच्याच पायापासून गेलाय इथं हात हात होता.
होय ताई, मानाय पाहिजे तुला ग बाई, खरंच.
<laughs> काय मावशी,
हो हो हो, छान काम केलं.
ते बाहेर येईल की.
नाही आता नाही.
thank you, धन्यवाद तुमचं.
ही काय आमची मुलं आज दिवसभर वर घ्यायची, खाली सोडायची, काय मुलं आमची.
हा, त्यात ह्यानी ना आयडिया केली त्यांनी, पण नाही आला आता.
हा, आणि ते उड्या मारायची नाही.
नाही, नाग नाही येत आता. आता पण आम्हाला बरेचदा त्यांनी हे
बाई हो.
मोन्या खिशात जा.
थकवलं भरपूर.
अरे घे नाही की खिशात घालून.
कोणाला पाहिजे खिशात? देऊ का भरून?
ठीक आहे, दोघं.
खिसा खिसा ओपन करा, भरून देते.
टिप लावून यायला लागेल पण.
तुम्ही घोणस कुठे सोडला?
तिथं गेलो, ऊसात गेलो.
दीपक दादा
ते ऊसात
याचं काय
कुठे आहे?
गेलं काय?
करायचं?
दीपक दादा.
ते सोडून द्यायचं कुठेतरी.
याचं इथं द्यायचं सोडून.
इथं नको, इथं नको,
नाही, इथं नको, इथं नको, इथं नको.
<laughs> नाग आहे म्हणून का?
इथं तर नको. तुम्हाला सांगतो, आमच्या इथे ना
नाही, तसं काय नाही.
हा.
ना,
गोनसचं प्रमाण जास्त आहे, लय
अच्छा.
गोनस, नाग, मण्यार
प्रमाण आहे. आणि
हा
सगळे आहेत.
गोनस तर तुम्हाला माहित असेल की 30-40 पिल्लं होतात नाही का वेळेला, असंच ना?
हा हा.
ते नको ना. काय होतं?
नदी जवळ आहे, पूर आला की वरचे सगळे गोनस वाहून
30-40 पिल्लं होत्यात एका वेळेला.
होय, कोणच
येतात
हा, मग येईल.
ना.
बरोबर.
आणि ओढा
हा, येईल ते.
आता मी आलीच आहे ना, तर
पण आहे जवळ इथं.
हा.
तुम्हाला मी फक्त एवढंच सांगेल की तुम्ही शेतकरी बांधव आहेत, शेतकरी मित्र आहेत माझे सगळे, तर तुम्ही काय काळजी घ्यायची. मला बरेच जण फोन करून विचारतात आम्ही काय करू, आमचं असं आहे. आता तुम्हाला सांगते, आता हा मुका जीव आहे.
हम्म.
आपल्या माणसाकडं ज्ञान आहे, आपल्याला बुद्धी आहे, ह्या मुक्या जीवाला नाहीये. हा साप असा येऊन तुम्हाला कधीच चावणार नाही. एवढ्या वर्षानुवर्ष तुम्ही शेती करता, फार आजोबा पंजोबापासून, असं कधी झालं का सापाने आपल्याला पाहिलं, आपल्याकडे पळत पळत आलंय आणि आपला पाय धरलाय? नाही. जेवढं आपण आपल्या जीवाला घाबरतो ना, साप हा प्राणी आपल्यापासून लपून राहणार आहे. तो जर शिकारी शोधात बाहेर पडला असेल किंवा निवांत हवेला ऊन घ्यायला बसला असेल आणि आपलं लक्ष नाही, आपण डायरेक्ट कामामध्ये आपल्या गडबडीत जर त्याच्या पारच अंगावर पाय दिला तरच तो चावतो. असं साप तुम्हाला काहीही करणार नाही. तुम्ही रात्रीचे बारे धरता, रात्रीचं उसाला पाणी द्या, कारण दिवसभर लाईट डिम असते, रात्री लाईट फुल असते, म्हणून आपलं काम रात्रीचं असतं.
हो.
आणि आता हा नाग जाऊ द्या, पण आता सध्या घोणसचा सीझन आहे. घोणस रात्रीच्या फिरतात. घोणस हा साप निशाचर आहे.
हो.
तुम्ही मला म्हणले ना घोणसचं प्रमाण जास्त आहे, म्हणून तुम्हाला घोणस बद्दल सांगते की तुम्ही रात्रीचे बारे वगैरे धरताना टॉर्च तर राहू द्याच, पण एवढे गमबूट जे असतात ना ते बारे धरताना आपल्या पायामध्ये पाहिजेत.
हम्म, हम्म. हम्म.
कारण जसं मी म्हणलं त्यांना कळत नाही, पण आपल्याला काही गोष्टी माहिती आहेत तर आपण तेवढी सेफ्टी धरू शकतो. घोणस अशी पण नाही चावत, जर पाय पडला तरच चावत, पूर्णपणे अंगावर. तुम्हाला काय सांगायचं डिझाईन, तुम्ही तर घोणस सापाला ओळखता. आता थंडीमध्ये त्या 2-2 3-3 बाहेर पडतात. घराच्या आजूबाजूला जर उंदराचे घुशीचे होल असतील तर ते ठेवा.
हम्म, हम्म.
शेतात काम करताना एखादी टॉर्च हातात ठेवा. आणि जर तुम्हाला शेतातून जायचं, तुम्ही एखादी काठी घेऊन अशी दणकवत दणकवत तुमच्या मार्गाने जाऊ शकता. हे जे दणकवताना जे व्हायब्रेशन आहेत ना ते सापाला कळतात.
हम्म, हम्म.
सापाला कान नसतात, साप आवाज नाही ऐकू शकत. पण तुम्ही बघितलं का पूर्वी लोक जे असायचे ते घुंगराची काठी वापरायचे, ते अशी दणकवत दणकवत त्याचे व्हायब्रेशन करत करत जायचे.
काठी, बरोबर.
म्हणजे काय होतं, तुमच्या आसपास जर एखादा साप बसलेला असेल तर त्याचं लक्ष लगेच जातं, बाबा आपल्याजवळ कोणतरी येते, तर लगेच आपल्यापासून लांब पळतो.
व्हायब्रेशन जमिनीत जाणार त्याला, बरोबर.
हा, व्हायब्रेशन काय होतात, ती एक लय भारी टेक्निक आहे की तुम्ही काठी आदळत आदळत रात्रीचं जाऊ शकता.